रामकृष्ण हरी माऊली. Gajar Bhakticha या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एक कॉमेडी आहे, जवाई आला मला, जवाई आला मला, आता काय काय सांगू तुला. आता जवाई आला म्हणल्यावर पाहुणचार करावं लागतं, जवायला कपडे घ्यावं लागतं, आणखी काय काय घ्यावं लागतं. आता बघा, जवाई आला मला, आता काय काय सांगू तुला. चला तर आता सुरुवात करूया. अहो जवाई आला, जवाई आला, जवाई आला मला, जवाई आला, जवाई आला, जवाई आला मला, जावाई आला मला, आता काय काय सांगू तुला. आणि जावाई आला मला, आता काय काय सांगू तुला. हो, आता जावायाला करीन म्हणलं शिरा, आता जावायाला करीन म्हणलं शिरा. आणि मग दुकानात गेली तर वाण्याच्या दुकानात नव्हता गरा. अहो जवायाला करीन म्हणलं शिरा आणि वाण्याच्या दुकानात नव्हता गरा. आता काय सांगू जवाई आला, कोणाला सांगू जवाई आला, जवाई आला, जवाई आला, जवाई आला मला, जवाई आला, जवाई आला, जवाई आला मला, जावाई आला मला, आता काय काय सांगू तुला. जावाई आला मला, आता काय काय सांगू तुला. हो, आता जवायला करीन म्हणलं भात, आणि जवायला करीन म्हणलं भात, आणि जावाई म्हणते मी नाही खात. आता काय करू जावाई आला, आता काय करू जावाई आला, जावाई आला, जावाई आला, जावाई आला मला, जावाई आला, जावाई आला, जावाई आला मला, जावाई आला मला, आता काय काय सांगू तुला. हो, आता भात नाही खात जावाई, आता काय करायचं? जावायला आता कापडे घ्यायचे. आता जावायला घेईन म्हणलं कापडं, जावायाला घेईन म्हणलं कापडं, आणि त्या वाण्याचं दुकान नव्हतं उघडं, वाण्याचं दुकान नव्हतं उघडं. आता काय करू जावाई आला, आता काय सांगू जवाई आला, कोणाला सांगू जवाई आला, जवाई आला, जवाई आला, जवाई आला मला, जवाई आला, जवाई आला, जवाई आला मला, जावाई आला मला, आता काय काय सांगू तुला. हो, आता कापडं घेतलं तर दुकान उघडं नाही, आता काय घेऊन देऊ जावायला?
अव जवायला घेईन म्हणलं गाडी, अव जवायला घेईन म्हणलं गाडी. आणि मग गेलो दुकानामध्ये आणि जवायला घेईन म्हणलं गाडी आणि त्या शोरूमला होती कडी. आता काय सांगू जावाई आला, आता काय सांगू जावाई आला, जावाई आला, जावाई आला, जावाई आला मला, जावाई आला, जावाई आला, जावाई आला मला, जावाई आला मला. आता काय काय सांगू तुला हो. रामकृष्ण हरी माऊली.